शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षांमध्ये सुरू असलेल्या चिन्ह नावाच्या लढतीत सुप्रीम कोर्टाने आज एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. याचा परिणाम पुढच्या निवडणुकीपर्यंत राजकीय धोरणांवर सुद्धा दिसू शकतो. चला तर मग जाणून घेऊया आज कोर्टात काय झाले. ही सुनावणी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि जॉयमाला बागची यांच्या खंडपीठासमोर झाली. यामध्ये प्रामुख्याने शिवसेना उद्धव ठाकरे गट यांनी निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान दिलं आहे, ज्यात शिंदे गटाला शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह देण्यात आले होते. ही सुनावणी करताना राष्ट्रवादीच्या पक्षाने चिन्ह या वादावर सुद्धा चर्चा करण्यात आली. यावर न्यायालयाने असं ठरवले की दोन्ही खटले म्हणजे शिवसेनेचा आणि राष्ट्रवादीचा खटला एकत्रितपणे पाहिले जातील, कारण यातील बहुतांश जे काही कायदेशीर मुद्दे आहेत ते समान आणि ओव्हरलॅपिंग आहेत. आणि कोर्टाने पुढील सुनावणीची तारीख ही एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही ठेवली. कोर्टाने सांगितले की सकाळी बरोबर साडे अकरा वाजता हे प्रकरण ऐकले जातील. तसेच कोर्टाने दोन्ही बाजूंना एक ठराविक वेळ देण्यात आली. यामध्ये जे याचिकाकर्ते आहेत त्यांना तीन तास वेळ देण्यात आलेला आहे, तर जे डिफेंडंट आहेत त्यांना दोन तास वेळ देण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही कोर्टाची लढाई महाराष्ट्राच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाची आहे. चिन्ह व हे नाव मतदारांसोबत बांधलेले भावनात्मक आणि प्रतिकात्मक घटक आहेत. जर कोणाला अधिकृत मिळाले तर तो गट पुढचा राजकीय फायदा मिळवू शकतो. कायदेशीरदृष्ट्या या संघटनात्मक बहुमत आणि आमदार बहुमत यातील फरक स्पष्ट होईल, ज्याचा परिणाम पक्षांची चिन्ह वर वारसा ठेवण्यात येईल. मित्रांनो, पुढच्या तारखेला ही सुनावणी संपते का आणि निकाल कधी लागतो हे बघणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.